नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश आणि तुमचं स्वागत करतो आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. आणि
ಉಂದು ಒಂದು.
पर्यंत एकदम फर्स्ट क्लास आहे. इकडे पण आहे. तर मित्रांनो, आम्ही एका हॉटेलला थांबलो आहे आता. पेनच्या आसपास आहे ते, शिवसागर म्हणून हॉटेल आहे. तर मित्रांनो, गाडी इथे पार्क केली आहे. ही बघा, ही गाडी आहे ग्रँड विटारा. आणि या हॉटेलला थांबलो आहे आम्ही. नाश्ता करू आणि पटकन निघू गणपतीपुळेसाठी.
तर आम्ही इथे एक स्टॉप घेतला आहे खेडला. जसा टनल क्रॉस करून एक हॉटेल आहे, हॉटेल सृष्टी म्हणून, तिथे आम्ही एक स्टॉप घेतला आहे. तर मित्रांनो, एकदम हायवे एकदम भारी आहे. बघा, स्पीडनी गाड्या जातात. मी आता खेडला पोचलो आहे आणि इथून गणपतीपुळे एकशे पस्तीस किलोमीटर आहे, एकशे पस्तीस एकशे चाळीस. आणि हायवे संगमेश्वरपर्यंत एकदम फर्स्ट क्लास आहे. मानगाव सोडल्याच्या नंतरला पूर्ण हायवे मस्त आहे. सत्तर ऐंशी ऐंशी नव्वद असं स्पीड मेंटेन राहतं. चला तर निघूया आता. मोठी नदी आहे पण पाणी पूर्ण नदीतलं सुकलं आहे. बघा, एवढं लवकर पाणी सुकलं, पूर्ण पाणीच नाही आहे अजिबात. पुढे कसं व्हायचं मग? आता असं फेब्रुवारी महिना चालू आहे आणि पाणीच नाही आहे नदीला. आणि आता आम्ही खवटी येथे आहोत. खवटी, दिवाण खवटी.
व्हिडिओ क्या पाहिजे रोड सारा છે.
ॲड्रेस
होय.
हे
नाही
हे अमित इझी.
<laughs>
આમ કહીને ગરદન જ પકડી. મને શું કેવું હતું, આવ કરી નાખ્યો અને છોટા સૌથી છોટા બચ્ચાને વોટરમેલન બનાવી દીધું અને બધા બચ્ચાઓને એમાંથી આમ કાઢીને બતાડ્યું, આવી રીતે આવ્યો હતો.
નો, the mom બચ્ચો છે ને મમ્મી પાસે ગયો તો મમ્મીએ કીધું કે ઉપરથી પરી આવી હતી જેણે ટ્રક વાળો બી એટલો જ.
કોઈ તો સ્કૂટી લઈને આવ્યો છે અહીંયા. તને એવું જોકથી ટાક કર્યું કે તને બુરું પણ ના લાગે. હા, ઓલું ગોવા વોટર કેવું હતું?
ગળું પકડાઈ ગયું મારું, ગંદુ હતું.
કેવી રીતે? મારે પણ ગળું પકડાય.
તું કેમ પીવે છે પાગલ?
हॉटेल समीर म्हणून आहे गणपतीपुळेला. जेवण एकदम छान होतं. तर मित्रांनो, हॉटेलला पोचलो आहे आम्ही आणि हे बघू शकता हॉटेल कसं आहे आतमध्ये. तिकडे रिसेप्शन आहे. ब्लू ओशन म्हणून हॉटेल आहे, ब्लू ओशन करून नाव आहे हॉटेलचं. इथून एंट्री आहे. बीच समोरच हॉटेलच्या बीच आहे.
Good evening.
तर मित्रांनो, हॉटेलमधून बाहेर चाललोय आता. बघा किती भारी हॉटेल आहे. दुसऱ्या हॉटेलला. माझी रूम दुसरीकडे आहे. दादा गेट खोलतील. पुरा समुद्र आहे इकडे बघा, पुरा बीच. संध्याकाळी जाऊया. सर्व इकडे मित्रांनो हॉटेल, बीच, रेसॉर्ट हेच आहे. छान छान आहेत रेसॉर्ट. हे बघा मॅग्नोलिया. आपल्या हॉटेलला जाऊया आपण. तर मित्रांनो, गाडी पार्क केली आहे आणि तुम्हाला रूम दाखवतो. अशा इथे रूम आहेत आणि ही पूर्ण कलमाची बाग आहे. बघा, पुरी कलमाची बाग आहे. पुरी इथपासून पाठपर्यंत, पाठीपर्यंत, पाठी पूर्ण कलमाची बाग आहे. तुम्हाला मी बागेमध्ये फिरवून आणेन, घेऊन येईन. आता रूम बघूया आणि फ्रेश होऊया. छोटासा रिसेप्शन एरिया आहे. हे बघा, इथे फोटो लागलेत मराठी ॲक्टर्स. कुसालकर मँगोस.
मित्रांनो, यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे इथे. ही रूम आहे, ते फ्रीज पण लावलेलं आहे. रूम खोलूया. हे साधीच रूम आहे मित्रांनो, साधी साधी तर काय, आपण पण साधी आहे, आपण पण साधाच माणूस आहे. वॉश बेसिंग आहे, थोडं कलर आहे, घाण नाही आहे, कलर आहे तो. हाय, पाठी व्ह्यू बघा, छोटे छोटे फणस आलेत बघा. आणि पुरं आंब्याचीच बाग आहे, पुरी आंब्याची बाग आहे. कळम, हापूस आंबा छान आहे. करूया आपल्याला बंद पाहिजे, खिडकी बंद पाहिजे. ओके, तो वॉशरूम दाखवतो. वॉशरूम बघा, वॉशरूम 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 बघा मित्रांनो. गिझर आहे लावलेला वरती, गिझर कोणीतरी चालूच ठेवलाय. अरे बंद हो. शॉवर आहे, वेस्टर्न टॉयलेट आहे. असा माझा रूम आहे, छोटाच आहे पण आपल्यासाठी बस. बाहेर काय फ्रीज आहे, फ्रीज चालू आहे का बघूया. मित्रांनो, फ्रीज चालू नाही आहे, वास येतोय पुरा फ्रीजमध्ये. तर आंब्याची बाग आहे. आपण नंतरला किंवा सकाळी, उद्या सकाळी आपण राऊंड मारायला जाऊया. खूप छान आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश आणि तुमचं स्वागत करतो आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, गणपतीपुळेला आलो आहे. तर गणपतीपुळ्याची ट्रिप आहे दोन ते तीन दिवसाची. आज आहे तारीख सहा फेब्रुवारी आणि आज आपण सकाळी मुंबईवरून निघालेलो, तर दुपारी दोन वाजता आपण पोचलो आणि आपण तीन दिवस इकडेच आहोत. संडेला आपण इकडून मुंबईला निघणार आहोत. तर व्हिडिओमध्ये खूप काही बघायला भेटेल. मंदिरामध्ये पण आपल्याला जायचं आहे, उद्या सकाळी जाऊ गणपती मंदिरामध्ये. आणि बीचवरती आपण बीचवरती आपण आता थोड्या वेळाने जाणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, संध्याकाळ झाली आहे आणि संध्याकाळचे साडेसहा वाजलेत. बघा, थोडासा अंधार झाला आहे आणि आपली गाडी तिथे पार्क आहे. आणि थोडं ह्या साईडला आपण राऊंड मारूया. बघा, पुरं असं वाटतं की आपल्याच गावी आलोय. गावच आहे ना मित्रांनो. बघा, पुरी कलमाची झाडं आहेत. इकडे काहीतरी आहे, पाणी पाणी गरम करायची सिस्टम आहे काहीतरी. जळतंय तिथे काहीतरी. बघा, तिकडे पूर्ण गवत आहे, पूर्ण आंब्याची झाडं, नारळाची झाडं, असं पाठीमागचा परिसर आहे. इकडून पावसातून पाणी वाहतं. तो मोहर आलाय आंब्याला. तर संध्याकाळ झाली म्हणून दिसत नाहीये. आपण सकाळी एक पुरा राऊंड मारूया, सकाळी उठल्यावर पुरा वॉक करूया आपण. तुम्हाला दुसऱ्या व्लॉगमध्ये किंवा ह्याच व्लॉगमध्ये नाही, दुसऱ्याच व्लॉगमध्ये बघ बघता येईल पुढची पुढचं जे काय प्रवास असेल तो. हा व्हिडिओ इथेच मी एंड करतो, किंवा थोडंसं पुढे बीचवरती गेलो रात्री तर बीचवरचं थोडंफार दाखवू आणि हा व्हिडिओ एंड होईल. बघा किती भारी वाटतंय. चायनीजचं एक चायनीजचं दुकान आहे, रेस्टॉरंट आहे, बरोबर हॉटेलच्या समोरच. तर बघूया चायनीज पण खाऊन बघूया. आज नको, उद्या, उद्या शनिवार आहे. मस्त गावातलं शांत वातावरण आहे संध्याकाळचं. सव्वा सात वाजायला आले. चला सरांच्या हॉटेलकडे जाऊया. काळोख झालाय सर्वीकडे आता. गाडी काढूया, स्टार्ट करूया. ठेवूया एसी थोडं वायपर.
इकडे कालोखच आहे. गाव आहे ना मित्रांनो गणपतीपुळे. हॉटेल मित्रांनो जवळच आहे, एक सातशे आठशे मीटरवरती हॉटेल आहे ब्लू ओशन म्हणून. आणि माझं हॉटेल बाजूला आहे सातशे आठशे मीटरला. सरांना सरांनी बोलवलेलं सव्वा सातला, तर आपण टायमात पोचूया. तर मित्रांनो आपण ब्लू ओशन हॉटेलच्या बाहेर पोहोचलो आहोत. हे बघा ब्लू ओशन, किती सुंदर आहे, किती भारी लाइटिंग केली आहे बघा. पाम पामची झाड आहेत, पामची झाडं आहेत सर्वीकडे. पाम. तर बघूया थोडा वेळ बाहेर थांबूया आपण. बाकीचं बाकीच्या ठिकाणी पूर्ण काळोख आहे. जवळा चला आता सर मॅडमला सोडलं, ते गेले. तर आता आपण आपल्या हॉटेलला जाऊया. ते त्यांच्या हॉटेलमध्ये गेले. Blue ocean hotel. Security guard बिचारा कंटाळत असेल दरवाजा खोलून खोलून, गेट खोलून खोलून. मित्रांनो आणि आता आपण आपल्या हॉटेलला जाऊ आणि आराम करू. आज खूप ड्राईव्ह केली आहे, आराम पण गरजेचा आहे.
माडाच्या वनात इथे पण एक रिसॉर्ट आहे. माडाच्या वनात खूप छान असे रिसॉर्ट आहे तिकडे. गणपतीपुळे तीन किलोमीटर, गणपतीपुळे तीन किलोमीटर आहे इथून. आपण आपलं हॉटेल इथून सातशे आठशे मीटर किंवा एक किलोमीटरच्या आसपासच आहे, जवळच आहे. ब्लू ओशन हॉटेलपासून आपल्या हॉटेलचं नाव आहे मोहर. आंब्याची बाग आहे म्हणून मोहर हॉटेल आहे. तर आपल्या हॉटेलला आपण पोहोचलो आहोत. मोहर गेट, चला हो, गेट ओपनच आहे, गेट खोलायची गरज नाही. मोहर बघा, सर्व जेवून बसले वाटतं, बाहेर उभे आहेत. गाडी इथे लावूया अशी. ओके, कॅमेरा पण आहे समोर, म्हणजे काही टेन्शन नाही. पूर्ण सामसूम झालंय बघा. मला तर वाटतं मी एकटाच आहे पूर्ण. आजूबाजूला सर्वीकडे टाला आहे, इकडे पण टाला आहे, इकडे पण टाला आहे. वाटतं मी एकटाच आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली ती नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या, कारण की असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आता पाहायला भेटतील आपल्या चॅनलवरती. आणि हा व्हिडिओ इथेच एंड करतो मी. आणि जी आपली ग- गणपतीपुळेची जर्नी आहे ती उद्या म्हणजेच दुसऱ्या व्हिडिओमध्ये ती आपली कंटिन्यू राहील. तर तुम्ही नक्की दुसरा व्हिडिओ पण पहा. मी डिस्क्रिप्शनमध्ये किंवा इथे आय बटनवरती त्याची लिंक देईन, तुम्ही इथे क्लिक करा आणि तो पुढचा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. हा व्हिडिओ इथंच एंड करूया आणि good night, bye bye, take care.